नमस्कार मित्र हो, मी आता धाराशिव जिल्हा लोहारा तालुक्यातील जेवळी येथील गुरु सिद्धेश्वर विरक्त मठ येथून गुरु गंगाधर महास्वामीजी यांच्याशी वार्तालाप करत आहे. कालच या ठिकाणी जीर्णोद्धार जो झाला, कळशारोपण झालं, त्या संदर्भात आणि या संस्थांसंदर्भात लोकांना माहिती व्हावी, आमचे लातूरचे माजी उपमहापौर चंद्रकांतजी बिराजदार साहेब यांच्यामुळं आम्ही या कार्यक्रमाला आलोत. काल प्रचंड अथांग महासागर होता आणि आम्ही फेसबुक लाईव्ह केलं. जवळजवळ कन्नडामध्ये जगद्गुरूंचं प्रवचन होतं, पण जवळजवळ आत्तापर्यंत 1800 लोकांनी फेसबुक लाईव्ह बघितलं. आणि मला असं वाटलं की आपल्या गुरुजींचा मुलाखत घ्यावी, त्यांचं म्हणणं लोकांना काय सांगणं आहे, या संस्थांची माहिती ही सगळी द्यावी, म्हणून आपण त्यांच्याशी संवाद साधत आहोत. महास्वामीजी प्रणाम. आपण या संस्थांविषयीची लोकांना माहिती द्यावी. आपण या संस्थांमध्ये कधीपासून आहात, इथली प्रगती कशा कशा पद्धतीनं होत आहे, या संदर्भात लोकांना सांगावं अशी विनंती करतो.
<clears throat> पहिल्यांदा Marathwada Neta पत्राचे प्रमुख बद्दर साहेबांना मी मंगल आशीर्वाद देतो. आपला हे गुरुसिद्धेश्वर विरक्त मठ मराठवाड्यातला सीमा भागातला एक मठ आहे. हे 12व्या शतकातला बसवेश्वर परंपरातला विरक्त संप्रदायातला मठ आहे आणि ह्या मठाला मागच्या 2-3 पिढी गादीवर कुठल्याही मठाधिपती नव्हतं. 93च्या प्रलयकारी भूकंपामध्ये आपला मठसुद्धा काही भाग पडलेला होता. त्याच्यानंतर पुनर्वसन झाल्यावर आपल्या मठालासुद्धा नियोजित जागा मिळाला नव्हता. नंतर आम्ही शासनाकडे मागणी करून हे जागा उपलब्ध करून घेतलो. मी या ठिकाणी 2003ला उत्तराधिकारी म्हणून नेमलो. त्याच्यानंतर अनुष्ठान धार्मिक कार्य सुरुवात केलो. त्याच्यानंतर 2006मध्ये ह्या गादीवर माझा पट्टाभिषेक होऊन मला नेमला गेला. त्याच्यानंतर धार्मिक कार्यक्रम आणि भक्तांच्या मार्गदर्शन करत मी इथं राहिलो. त्याच्यानंतर 2013मध्ये आम्ही आताच म्हणल्यासारखा गावकऱ्यांच्या सहकार आणि बिराजदार साहेबांच्या सहायतामुळे ह्या मठाचे बांधकाम आणि जीर्णोद्धार सुरुवात केलो. आज हे भव्य इमारत उभा राहिलं असलं तर ह्याला कुठला पैसा किंवा कुठला राजकीय ह्याच्यानं नाही, फक्त सद्भक्तांच्या हृदयातल्या भक्तीनं हे सुंदर असा वास्तू मठ आणि वीरभद्रेश्वर मंदिर उभा आहे.
आपण इथं येण्याच्या अगोदर शिक्षण म्हणजे कुठं घेतलं, कोणतं शिक्षण घेतलं?
मी माझा जन्म गुलबर्गा जिल्ह्यातल्या कल्लीपुरीमध्ये झाला. प्राथमिक शिक्षण 5वीपर्यंत मी गुलबर्गा या ठिकाणी घेतलो. त्याच्यानंतर धार्मिक, वैदिक आणि ज्योतिष विषय शिकण्यासाठी रंभापुरी महापीठामध्ये माझं ॲडमिशन झाला. तिथं मी 11वीपर्यंत म्हणजे PUC म्हणतात कन्नडमध्ये त्याला, तिथं शिकलो. त्याच्यानंतर मी ज्योतिष विद्यासाठी म्हैसूर जिल्ह्यात मुडुकतोरे म्हणून आहे ज्योतिष केंद्रामध्ये ज्योतिष घेतलो आणि संस्कृत अभ्यास केलो. त्याच्यानंतर मी इथं उत्तराधिकारी म्हणून 2003ला आलो.
एक सहज म्हणजे एका बाजूला ज्योतिष व्यवसाय म्हणतोय मी, काय संसार करून लाखो करोडो रुपये मिळतात, काही जण चुकीचंही वागतात. मग तुम्ही ज्योतिषाकडे जास्त कॉन्सन्ट्रेशन करण्याच्या ऐवजी ब्रह्मचर्याचं पालन करून इकडं कसं काय आलात? असं का घडलं की तुम्हाला इकडे यावं वाटलं?
नाही, आमच्या मूळ घराण्यामध्ये कसं आहे, परंपरागत आम्ही घरातून प्रत्येक पिढीला एक संन्याशी देतो.
अच्छा.
हिरेमठ संस्थान माझ्या पूर्वाश्रमाचं आहे.
हम्म.
त्याप्रमाणे मला मी जन्माच्या अगोदरच ठरलेलं होतं की उत्तराधिकारी ह्यांनाच आहे.
हम्म.
मग त्याप्रमाणे मी संन्यासाकडे आलो.
हम्म.
मग त्याच्यानंतर हे सगळं. आणि ज्योतिष्य म्हणजे कसं झालं, आता सोशल मीडिया आहे, TV आहे, हे एक व्यापार झाले.
हा हा
ज्योतिष्य म्हणजे काय, कोणी जर संसारामध्ये जगत असताना त्याला काय अडचण आला, त्याला काय दशा दिशा दिसलं नाही, त्यावेळी त्यांना कुठं तर ज्योतिष अभ्यासकाकडे जातो दिशा दाखवण्यासाठी.
हा हा.
हे पैसे घेऊन करायचे नाही आहे, चुकलेला रस्ता दाखवायला ज्योतिष.
हम्म.
गणितामध्ये कसा रिझल्ट असतो तसं ज्योतिषामध्ये आहे, पण सांगणारा बी तेवढा समर्थवान पाहिजे. येणाऱ्याला ते डोक्यातलं जे व्याप आहे ते काढून चांगला मार्गदर्शन करणं म्हणजे ज्योतिष.
अच्छा.
आता हे व्यापार नाही, आपल्या मनातले गोंधळ काढून त्याला समाधान करून सांगणं म्हणजे ज्योतिष.
अच्छा. आता आपण जवळजवळ 15-20 वर्षापासनं, 21 वर्षापासनं आहात आणि काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर, द्वेष, तिरस्कार या सगळ्या गोष्टीवर नियंत्रण आपण कसं ठेवता?
21 वर्ष. ह्याला कसं आहे, लहानपणापासून आपलं शिक्षण आणि आमच्या गुरूंचे आशीर्वाद, हे अरिषड वर्ग तर आपण तर सोडावं लागते. सर्वसामान्य माणूससुद्धा हे अरिषड वर्गावर कंट्रोल ठेवल्यावरच त्यांना चांगला व्यवस्थित संसार करू शकतो. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर ह्यापैकी कुठलाही एक विषय अति वाढला ना, त्याच्या पूर्ण संसाराची बाजू खराब होऊन जाते.
लाकडामुळे.
म्हणून का हे ताळमेळ ठेवावं लागते. एक उदाहरण द्यायचं म्हटलं तर एखादा आपल्याकडे गाडगी आहे, त्याला जर एक होल पडलं तरी बी ते पाणी साचत नाही.
हम्म. हम्म.
आपल्या शरीरामध्ये 9 रंध्र आहेत, तरीसुद्धा आपण जिवंत आहोत. कशामुळे? भगवंताच्या संरचनामुळे. तसा हे मानसिक आणि जे दैहिक आहेत ना, अरिषड वर्ग आम्ही समतोलनामध्ये ठेवल्यावरच आपण व्यवस्थित जगू शकतो, व्यवस्थित समाजामध्ये राहू शकतो.
आता हे सर्व करत असताना, हे बांधकाम करत असताना याचं काही ट्रस्टी आहे का फक्त वन मॅन ट्रस्टी आहे?
नाही, आपला हे मठाचा ट्रस्ट जुना होता, ते जुना ट्रस्टी सगळे हयात असल्यामुळे का ते आपण काय त्याच्यात हे केलं नाही, नवीन ट्रस्ट तयार व्हावं लागले.
हां.
तरीसुद्धा मी मठाधिपती, अध्यक्ष आणि सर्व गावकरी भक्तमंडळी हे ट्रस्टी म्हणून आम्ही आजपर्यंत काम करत आलो.
अच्छा. या मंदिरात कशा कशा पद्धतीनं ऍक्टिव्हिटी किंवा काय काय चालतंय?
वर्षातून बघा, श्रावण महिन्यात पोती असते आणि श्री वीरभद्रेश्वराच्या मूर्तीला रुद्राभिषेक असते.
हां.
गुरुपौर्णिमेला मोठा कार्यक्रम होतो गुरुवंदनचा, आणि कार्तिक पौर्णिमेला दीपोत्सव होतो. हे कार्यक्रम ठरलेला असते आणि माझ्या अनुष्ठानाचे कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम मध्ये मध्ये होत.
अनुष्ठान म्हणजे श्रावण महिन्यात का?
अधिक श्रावण महिन्यात, अधिक अधिक मासातले. आता मी श्रीशैलला अनुष्ठान केलो, इथं महात्मा बसवेश्वर मंदिरला, विलासपूर पांढरीला जगदंबा देवी मंदिरात, कर्नाटकामध्ये आमच्या मठात, असा एक भरपूर अनुष्ठान झालेलं आहे.
अच्छा. आपण या ठिकाणी दिनचर्या या ठिकाणची, मंदिर इतक्या वाजता उघडतं, हे पूजा वगैरे काय काय चालतं या ठिकाणी?
नाही, सकाळी आमच्या आमच्या पूजा आणि वीरभद्रेश्वराच्या पूजा असतो. त्याच्यानंतर मी बाहेर येतो, आलेल्या लोकाला काय अडीअडचणी बोलणं वगैरे, मार्गदर्शन, आणि ह्या भागातले कुठं आमंत्रण असले तर ते कार्यक्रमाला उपस्थित राहतो.
अच्छा. आपण
आणि मूळ सांगायचं म्हटलं तर ह्या मठ असा आहे की फक्त वीरशैव लिंगायत धर्मासाठी नाही, हे तर आपल्या गावात तर 18 पगडी सगळ्या जाती आहेत, सर्वांची भक्ती सारखेच आहेत, सर्वजण येतात, आम्ही त्यांना आपलंच मानतो.
हं, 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 हं,
आणि वीरशैव लिंगायत धर्माचं एक वाक्य आहे, मानव धर्माचा विजय असो.
हं,
म्हणजे ह्याचा अर्थ आहे की तुम्ही एक मनुष्यरूपीमध्ये मनुष्यगुण असले तर तुम्ही आपलेच आहेत.
हं,
तुम्ही कुठल्याही पंथ किंवा कुठल्याही धर्मी असो, आचरण कुठलंही असो, फक्त तुमच्याकडे मानवीय मौल राहावा.
हं,
ह्या पद्धतीनं आम्ही ही मठाची परंपरा चालू ठेवलेला आहे.
हं,
मठ म्हणजे हे एक ट्रस्ट किंवा एक जातीसाठी सीमित नाही.
हं,
आम्ही ह्याचं काय केलो, सर्वांना ह्याचा अधिकार राहावा. फक्त मी मालक असा नाही, ह्याचा मालक कोण?
हं, हं.
भक्त. मी ह्या गादीचा सेवक आहे, अशापर्यंत मी सेवा करणे, ह्याचं काय काम आहे ते मी करणार, एवढंच.
आता आपण इथं गादीवर बसून 21 वर्ष झाले, पण आपण गुरुदीक्षा, गुरुमंत्र वगैरे ते कधी देता किंवा कसं असतंय?
आपल्या मठातले कार्यक्रम आता परवा दिवशी 5 तारीखला दीक्षा झाली, जवळजवळ 850 लोकांची दीक्षा आणि जंगम वटू जवळजवळ 18 वटूंना अय्याचाराचा आम्ही धार्मिक विधी करून हे केलो.
हां हां. अच्छा
आणि एवढं मोठ्या प्रमाणामध्ये कुठंच झालं नाही.
अच्छा.
हां, एकच दिवशी 850 लोकांना आम्ही लिंग बांधून मंत्रोपदेश केलो त्या दिवशी.
भारत देशाची संस्कृती ही एकत्र कुटुंब पद्धती ही होती. दिवसेंदिवस आईवडिलाचा संस्कार नाही, फेसबुक आहे, यामुळं कुटुंब व्यवस्था उद्ध्वस्त होत चालली आहे. आणि परवा सुप्रीम कोर्टाचे जज असं म्हणाले की एक व्यक्ती एक कुटुंब असं दुर्दैवी चित्र निर्माण झालेलं आहे. तर या निमित्तानं आपण लोकांना काय सांगू इच्छिता किंवा काय आपलं म्हणणं आहे की लोकांनी कसं जगावं?
आजच्या पिढी कसं झाले, सगळं आम्हाला लगेच रिझल्ट पाहिजे. उदाहरण सांगू म्हटले तर आम्ही पूर्वी प्रत्येक गावात यात्रा असताना नाटक बघत होतो, रात्रभर असायचे. पुन्हा पुन्हा 3 तासाचं पिक्चर बघायला लागलो, पुन्हा अर्धा तासाच्या मालिका बघायला लागलो.
हां.
आता आम्ही शॉर्ट रील्स काय म्हणते ते बघायला लागलो.
हां.
कुठून कुठंपर्यंत आलो आम्ही?
हां.
हे सगळं मनोरंजनासाठीच आहेत ना.
हो ना, हो.
रात्रीचं जाऊन आता आम्ही काही सेकंदापुरता मर्यादित झालो. हे मानसिकता बाजूला ठेवून एकत्रित कुटुंबामध्ये का असतो, वडिलाचा भीती असतो, आईच्या माया आणि आश्रय असतो, भावाचा साथ असतो. जर एकटा आम्ही जगा लागलो नवरा बायको, ते दोघाला कुणाच्या भीती राहणार आहे?
नाही.
जर तुम्हाला एखादा अवघड प्रसंग आला तर तुम्हाला साथ द्यायला कोण जवळ राहणार आहे सांगा. आता मेट्रो सिटीमध्ये मेट्रो लाईफ काय झाले म्हटले तर आपण जगायचं, घरात स्वयंपाक बी करायचा नाही, जे लागतो ऑर्डर करायचं, मागून घ्यायचं, खायचं.
बस.
मग आम्ही काय करायला लागलो, प्रत्येक आपले जे आचरण संस्कार आहे ना विसरत चाललो. ते संस्कार आणि आचरण यायला पाहिजे आणि ते आल्याशिवाय आपण व्यवस्थित संस्कार जगू शकत नाही. आता तुम्ही म्हणल्याप्रमाणे भारत देश हे राष्ट्र नुसता संस्कारवान नाही, हे भूमीच्या आत्मासारखा आहे, पवित्र आहे. आम्ही जगाला मार्गदर्शन करतो, पण आमच्या पिढी आपलं मार्गदर्शन ऐकायला तयार नाही. आज कुंभमेळा झाला, त्याच्यात जवळजवळ 40 ते 50 लाख विदेशी पर्यटक येऊन स्नान केले, आपले साधू संतांचे आशीर्वचन, कीर्तन, भजन ऐकले, त्यांना आवड व्हायला लागले.
हां.
आपले लोक आवडीनं करायला लागलेत का?
नाही.
ठीक आहे, आम्ही कुठलंही मार्गदर्शन केलो, त्याचं ऐकून आचरणात आणणारे किती पिढी आहेत, किती लोक आहेत?
बरोबर आहे.
हां, मग हे पाहिजे अगोदर. पूर्वी पहिली गोष्ट घरातूनच संस्कार शिकायला पाहिजे, मग बाहेर शाळेत असो, आपला मठ मंदिर असो, हे मग सगळं चालणार आहे. कुठं तर एकच ठिकाणी आम्ही ऐकून जातो म्हणल्यावर नाही. आता सिटीतले लोक मेडिटेशनसाठी पैसे देतात, खेड्यातलं मेडिटेशन करायला पैसे लागते का?
हो. नाही.
कुठल्याही मंदिरात जावा तुम्हाला मेडिटेशन आहे, मठात जावा मेडिटेशन आहे, कुठला साधू संतांच्या शरणमध्ये जावा त्यांनी तुम्हाला चांगला मार्गदर्शन देणार आहे. हां, आता बघा, हिल स्टेशन लोणावळ्याला किती मेडिटेशन सेंटर आहेत.
बरोबर आहे.
ते एक फॅशन झाले, तिथं जायचं, आपण समाधान व्हायचं. अरे तुला घरात बी मिळू शकते ना, प्रयत्न करायला पाहिजे आपण.
आता एका बाजूला कॅश, कास्ट आणि क्राईम, जात, पैसा आणि गुन्हेगारी हे वाढत चाललेली आहे. यावर नियंत्रण करण्यासाठी काय करणं गरजेचं आहे असं आपल्याला वाटतंय?
आपल्या मनातल्या भावना जे आहेत त्याच्यावर आम्ही कंट्रोल पाहिजे. मूळ भावना आहे. मन म्हणजे कसं, महात्मा बसवेश्वरांनी सांगितले, मनवेंबा मर्कटवन नेरी. मन म्हणजे मर्कट, मर्कट म्हणजे आपण काय म्हणतो, माकड, वानर, ते एक ठिकाणी बसू शकत नाही.
माकड. वानर, हा.
तसं आपल्या मनाला आम्ही मोकळं सोडलं तर ते कुठं बी पळतं.
अच्छा.
जगायला फक्त पैसे लागते का?
नाही.
नाही. जगाला काय लागतो? मानसिकता लागतो, समाधान लागतो, सगळे आपले म्हणून जगणारे हे पाहिजे. आता काय झाले, हे आपले आहे हे भावना कमी झाले. हे माझं आहे आणि मीच करतो, आम्ही सगळे मिळून करावा हे भावना नाही. मोठेपणा पाहिजे, खुर्ची पाहिजे, अधिकार पाहिजे, पैसा पाहिजे. पण आपण देह सोडल्यावर हे तिन्ही गोष्टी नेऊन घेऊन जाऊ शकतो का?
नाही.
नाही. म्हणून आपला विचार आणि आचार थोडा व्यापक व्हायला पाहिजे.
आता आपण काल परवा जवळजवळ म्हणजे 31 तारखेपासून कालपर्यंत खूप मोठा उत्सव झाला, सत्संग झाला. याबद्दल तुम्ही हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी पटका बांधणार नाही. आणि काल मला वाटतं चौगुले साहेबांच्या हस्ते त्यांना बांधता येते म्हणून त्यांच्या हस्ते पटका बांधला गेला. तर तुम्ही फेटा बांधणार नाही, आता किती वर्षापूर्वी संकल्प केला होता?
मी 2006मध्ये पट्टाभिषेक झाल्यानंतर मी जवळजवळ मला सोडल्यानंतर मी ते जुना दवाखान्यात राहत होतो वास्तव्याला, मठाच्या जे परंपरा आहे तिथून चालवत होतो. आम्ही एक मंदिर आणि मंदिराचा गाभारा एवढंच त्यावेळी गडबडीनं तयार करून तिथं राहत होतो. मग माझ्या एक इच्छा होते की ह्या भागात मठ म्हणजे काय एकदा बांधकाम करून दाखवावा, मठाची परंपरा, मठाचे आचार विचार ह्या भागातले लोकाला दाखवावा म्हणून माझ्या मनात संकल्प होता. जोपर्यंत मंदिराचे शिखर बांधकाम आणि कळसारोहण होत नाही तोपर्यंत मी माझ्या डोक्याला फेटा बांधणार नाही.
अच्छा. तर आता जेवळी लोहारा तालुका इथं येण्यासाठी एकतर नॅशनल हायवे आपला मला वाटतं औशाकडनं तुळजापूरला जात असताना लोहारा पाटोदा पाटीपासून इकडं यायचं, तसंच इकडनं आष्टा मोड सोलापूर हैदराबाद हायवेकडनं इकडं यायचं.
तुळजापूर, पाटोदा, आष्टा, सोलापूर, हैदराबाद आहे.
मग या ठिकाणी आपल्या भाविक भक्तांना निवासाची वगैरे काही व्यवस्था?
हां, आपल्या मठात रूम आहेत, सोयी आहे आणि मागं किचन मोठ्या प्रमाणात.
अच्छा अच्छा.
जर एखादा भक्ताचा कार्यक्रम असले तरी बी त्याला आम्ही हे करतो.
अन्नछत्र. हां. आजच्या परिस्थितीमध्ये आता एवढा मोठा उत्सव झाला, हे सगळं झालं, अनेक शिवाचार्य, अनेक संत, पुन्हा जगद्गुरू आले होते, तर लोकांना वेद म्हणा, संस्कृत म्हणा, पाठशाळा काही असं काही आपल्या कल्पनेत आहे का इथं काही पुढं करायचं किंवा ह्याचा विस्तार कसा करावा असं वाटतंय?
माझ्या मनात एकच इच्छा आहे की आपलं हे मराठवाड्यातून जे विद्यार्थी आहेत, आता त्यांनी स्पर्धा परीक्षेसाठी मुंबई पुण्याला जातात क्लासेससाठी, हे पैसे असणारे जातात, मध्यमवर्गीय किंवा गरीब विद्यार्थी जाऊ शकत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
भविष्यात एखादा चांगला ग्रंथालय आणि विद्यार्थ्यांना राहायला व्यवस्थित एक निवास करावा हे माझा एक उद्देश आहे.
हम्म.
आणि त्याच्यानंतर गोशाला, हां, एवढा एक भावना नाही, त्याचं मी प्लॅनिंग करायला लागलो, येणाऱ्या काळात ते बघू काय होतं.
अच्छा, आता गोशाला नाही आणखीन. अच्छा अच्छा अच्छा. तर हे सर्व करत असताना काही नास्तिक लोक असतात, त्यांचा कधी काही त्रास किंवा एखादा दारुड्या येतोय आणि काहीतरी बोलतोय?
नाही नाही, त्रास तर ते आपण ज्या दिवशी समाजासाठी बाहेर पडलो त्या दिवशी ते गृहीत धरूनच जायचं.
हा? हम्म.
मी कालच बोलताना म्हणलो, आमचे गुरु जे होते ना, त्यांनी एकदा म्हणले बोलत बोलत कपडे घालतेत आम्हाला एक विधी करून भगवे, अगोदर पांढरे असतात, घालताना त्यांनी म्हणलं हे बघ, हे कपडे त्यागाचा प्रतीक आहे.
हम्म. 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 हम्म.
कसं चुलीतलं जर तुम्ही चूल बघितले तर ते कलर कुठला असतो?
हम्म.
भगवा असतो.
भगवा. हा,
उद्यावेळी सूर्योदयावेळी आकाश कुठला कलर असतो?
भगवा.
भगवा असतो. सूर्यास्तावेळी भगवा असतो. तसा हिता जनन बी आहे, मृत्यू बी आहे आणि त्याग बी आहे.
हम्म.
आणि ह्याच्यात तुम्ही जाणार, आजपर्यंत आलेला वाट कमी आहे आणि जायचं वाट लांब आहे. ह्याच्यात तुम्हाला दगड भेटते, इंचू भेटते, साप भेटते, फूल भेटते, मान अपमान भेटते, पण हे गोष्टींना पलीकडे जाऊन तुम्हाला काम करायचं आहे. समाज हिताचं काम करायचं म्हणले तर अगोदर तुम्हाला नाव ठेवून घ्यावं लागते. हे तर सगळ्याला, तुम्ही बी सार्वजनिक क्षेत्रात काम करतो, तुम्हाला बी अनुभव आहे या विषयावर.
हम्म. आता हे सर्व करत असताना येणाऱ्या काळामध्ये ज्या पद्धतीनं गुरुकुल करण्याची आपली आहे, गोशाळा करण्याची आपली, चांगलं ग्रंथालय सुसज्ज करण्याची, रीडिंग रूम करण्याची इच्छा आहे, तर यासाठी आपण काही नियोजन किंवा कुठला CSR fund, आमदार फंड, खासदार फंड असं काही?
नाही, आता पाठीमागं ह्याचा थोडं काम करायचं होतं, त्याच्यासाठी CSR fund Chougule साहेबांनी आणून दिले.
हां.
आता बी त्याप्रमाणे थोडं आहे. आणि केंद्र शासनाच्या गोशालेची एक योजना आहे, ती योजनेत मी डॉक्युमेंट्स वगैरे सबमिट केलो, ते सुद्धा गोशाला 2-3 करोडचा प्रोजेक्ट आहे, ते अजून काम चालू आहे, त्याच्यामार्फत बघावं आता काय होतं.
हं. हं. अच्छा अच्छा.
तर याशिवाय आजच्या परिस्थितीमध्ये पर्यावरणाचं संतुलन नाही, तापमान वाढत चाललंय, पडला तर पाऊस खूपच पडतोय, मग यामुळं वृक्ष वल्ली आम्हा सोयरी आपण म्हणतो, पण वृक्ष तोड मोठ्या प्रमाणात होत आहे. तर या संदर्भात तुम्ही या निमित्तानं लोकांना काय सांगू इच्छिता?
आता आम्ही आमच्या गरजेनुसार कपडे, आमच्या शौकानुसार वस्तू वगैरे खरेदी करतो ना, त्याप्रमाणे आपण सुद्धा झाडासुद्धा कुठं आम्हाला जागा मिळेल, उपलब्ध असेल त्या ठिकाणी आम्ही वृक्षारोपण केले तर येणाऱ्या पिढीला त्याचा फायदा होणार आहे. आम्हाला न मिळत नाही, पण येणाऱ्या पिढीसाठी हे वृक्षारोपण नुसतं एक फॅशन होऊ नये, गरज आहे म्हणून आपण प्रयत्न सर्वजण केले तर हे काय तर बदल होईल. आता दोन ते मागच्या आठवड्यात तेलंगणा हायकोर्टाने सक्त आदेश दिले, तेलंगणामध्ये कुठंच वृक्षतोड करायचं नाही, कारण तापमान आता तिथं तेलंगणामध्ये 40च्या आसपास तापमान असतो, म्हणून तिथला हायकोर्टाने आदेश दिले की वृक्षतोड आजपासून बंद, कुठलाही प्रोजेक्ट असू दे करता येणार नाही.
हां, हो, अच्छा.
तसा शासनानं सुद्धा ह्या विचारावर थोडा गंभीर निर्णय घ्यावा.
सद्य परिस्थितीमध्ये संत महंत मठाधिपती याला जेवढा कर्नाटकामध्ये राजाश्रय आहे, आता महाराष्ट्रात फक्त गोशाळेचं आत्ता आत्ता सुरू झालंय, किंबहुना तीर्थक्षेत्र विकास सुरू झालाय किंवा तीर्थक्षेत्र दर्शनासाठी सुरू झालंय, तर नेमकं काय असावं ज्यामुळं हे सर्व डोलारा कुणाच्या हाताकडे न बघता आपल्याला चालवता येईल, याबद्दल तुम्हाला काही सांगावंसं वाटतं का?
मला वाटते शासनानं कसा प्रत्येक जात आणि प्रत्येक महात्म्याच्या नावानं महामंडळ काढलेत, ते किती पर्सेंट काम करायला लागलेत, त्याचा नेमकं सर्वसामान्य लोकांना आजपर्यंत काय फायदा झाले हे एकदा बघावं आणि सगळ्यांना एक व्यवस्थित चांगला दक्ष अधिकारी नेमून काम करून घ्यावं आणि मठ आणि मंदिरावर एक वेगळंच आम्हाला एक ऑफिस द्यावं.
हम्म हम्म हम्म
म्हणजे आमच्या अडचणी आहेत, प्रत्येक गोष्टीला आम्ही कपडे घालून ऑफिसमध्ये जाऊन बसू शकत नाही, म्हणून आम्हाला स्वतंत्र एक कक्ष काढले तर आम्ही तिथं जाऊन आपल्या अडचणी मांडू शकतो. आता आमच्या मठाचे संपूर्ण शेत इनामी आहे, त्याच्या अडचण आहेत.
हम्म किती एकर?
इथं जेवढीला 62 एकर चिल्लर आहे, पांढरीला 25 एकर चिल्लर आहे.
हां, ह्याच्यावर काही कुळ बसलंय का कसं?
नाही, फणेपूरचं कुळ आहे, ते औरंगाबाद कोर्टामध्ये त्या काळात न्यायप्रविष्ट होतं आणि मागच्या काळात आपलं शेतसुद्धा काही विकले, इनामी होतं.
हां. हम्म हम्म
ते येणाऱ्या काळात ट्रस्टीमार्फत मी ते काय होईल ते बघू. न्याय
मग आपण ती शेती काही कर्मचारी वगैरे ठेवून बटईनं का आपण करतो कसं?
काही बटाईनं करतो, काही लावून शेत लावून सोडतो.
आपण आता वय मला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे भगव्या कपडे आणि बोलणं सोपं आहे. आई याला पर्याय अजून झाला नाही, जसं पाण्याला हवेला पर्याय नाही. आणि हा उत्सव होत असताना काल जेव्हा प्रवचनामध्ये कोणतरी प्रास्ताविकामध्ये सांगितलं की आपल्या मातोश्रीचं निधन झालं आणि लगे अंत्यविधी करून दुसऱ्या दिवशी आपण इकडं आलात, तर याबद्दल यातून लोकांनी काय शिकावं किंवा तुम्ही एवढा धाडसी निर्णय कसा काय घेतला?
नाही, कसं आहे, मी तर तुम्हाला मगाशी सांगितलं, आमच्या वंशातून एक महाराज असतो परंपरेनुसार, तसं मी होतो आणि मी एकटा मुलगा.
हम्म. हम्म.
तिकडं आई हे झाल्यानंतर मला कळाल्यानंतर ते तर मी एक मुलगा म्हणून ते कर्तव्य तर करावं लागते आणि माझं कर्तव्य काय आहे संन्यासीचं.
हम्म. हम्म.
मग मी आईचं जे विधिवत होतं ते पूर्ण केलो, पण माझं संन्यासत्व कर्तव्य हे होतं की हे इथला कार्यक्रम कुठलाही अडथळा येऊ देऊ नये. मग मी जातानाच कमिटीवाल्यांना मी सांगितलं होतं की असं असं झाले, मी चाललो, ते करून येतो, इथलं काम करू. पण इथले भक्त हट्ट करायला लागले, तुम्ही दुःखी आहात, ह्या वेळेस आम्ही कार्यक्रम नको, पुढे ढकलू किंवा कमी प्रमाणात करू. पण माझं ते ऐकलं, माझं इच्छाच नव्हतं का आम्ही संन्यासत्व स्वीकारलो आणि समाजासाठी पडलो तर समाजासाठीच काम करावं.
हम्म.
ते एक भाग वेगळा आहे, हे एक भाग वेगळा आहे, त्याला काय आपण विचार करायचा गरज नाही. आई आई होती, त्याला मी समजू शकतो, त्याचा बी कुठं तर आशीर्वाद होता म्हणून हे कार्यक्रम झाला आणि त्याचं कर्तव्य मी पूर्ण करून समाजासाठी समाजाचं काम करत आहे.
आपण खूप चांगल्या प्रकारचे विचार आणि गावोगावी जिथं कुठं सत्संग असतील तिथं जाऊन प्रवचन वगैरे आपण देत आहात. खऱ्या अर्थानं नावात काय म्हणत असताना तुमच्या आईवडिलांनी तुमचं नाव गंगाधर अशा प्रकारचं ठेवलेलं आहे. तर विकासाची गंगा, प्रगतीची गंगा, राष्ट्राच्या एकात्मतेची गंगा आणि ते धरण्याचं, ते धारण करण्याचं आपण कार्य करत आहात. परमपिता आपल्यात आहे. आणि काल मला वाटते प्रवचनामध्येही कोणतरी सांगितलं की देवराजाला एक गोष्ट सांगितली की देव आहे कशावरून वगैरे, तर त्या पद्धतीनं आपण अत्यंत चांगल्या पद्धतीनं आणि आज गरज जी आहे या विचाराची, देश एक ठेवण्याची, जात पात गरीब श्रीमंत याच्या पल्याड जाऊन आपण खऱ्या अर्थानं जे कार्य करत आहात ते अत्यंत अनमोल दीपस्तंभासारखं मार्गदर्शक आणि प्रेरणादायी आहे. आपल्या कालच्या जवळजवळ एक 15 दिवसाचा टाईट कार्यक्रम असताना सुद्धा आपण आम्हाला आज वेळ दिलात. आमच्या श्रोत्यासाठी आपण आपलं मनोगत व्यक्त केलात. Marathwada Neta फेसबुक, मराठवाडा नेता यूट्यूबच्या वतीनं मी आपलं मनपूर्वक आभार मानतो. मराठवाडा नेता दैनिक तसेच सर्व दैनिक यूट्यूब सगळ्यांनाच आपला आशीर्वाद राहावेत, कवच कुंडल राहावं अशीच आपल्या चरणी प्रार्थना करतो आणि आभार मानतो. नमस्कार.
रामेश्वर बद्दर साहेब आज आपले जेवळी गुरुसिद्धेश्वर विरक्त मठाला भेट देऊन माझे भावना माझ्या जगासमोर मांडण्याचे वेळ दिल्याबद्दल त्यांना मंगल आशीर्वाद देतो. जगदादी जगद्गुरु रेणुकादी पंचाचार्य बसवादी शरण त्यांना उत्तम आरोग्य भाग्य द्यावं म्हणून मंगल आशीर्वाद देतो. ओम शांती.